काय आहात आता?
हा, खुश आहे.
साखर कारखाना बाळासाहेब थोरात काय सांगता?
हा, Balasaheb Thorat आमचे मित्रच आहेत.
बरं, त्यांच्याबद्दल त्यांची कामगिरी कशी आहे का?
खूप खूप चांगली.
चांगली कामगिरी आहे.
हां, चांगली.
बरं, त्यांचं शेतीबद्दल त्यांचा काय विकास केला त्यांनी?
शेतीबद्दल विकास केलेला आहे. निर्वाणाचं पाण्याची काय काम त्याने केलं, आणलं त्यांनी.
हां, आणि रस्त्यांची सोय त्यांनी चांगली केली.
हां, रस्ते सोय चांगली केली. हां, का मस्त मस्त केली.
शाळेंची वगैरे मुलांची सोय कशी केली त्यांनी? असं आहे.
हां, सिमेंट काँक्रीटच आहे बनवले गावातले.
अच्छा.
कारखाना चांगला आहे आमचा.
कुठे आहे, कोणतला आहे?
Sangamner.
Sangamner. कोणाच
बाळासाहेब कारखान्याचं चेअरमन आहे.
काय म्हणजे हो का?
आमचा कारखान्याचा व्यवहार चांगला आहे, क्लिअर आहे.
चांगलं आहे.
कार्य त्यांचं पहिल्यापासून चांगलं आहे, वडिलापासून. हा हा, चांगलं आहे.
वडिलांपासून त्यांचं कार्य चांगले आहे. म्हणजे तालुक्याचा विकास त्यांनी केलाय.
हा, केला आहे हा.
केलाय.
दळे सर.
सर, जसं की हे Sangamner आहे, तर या संगमनेरचा विकास झाला की नाही, तुम्हाला काय वाटतं?
सर, संगमनेरचा विकास तर चांगल्यापैकी झालेला आहे.
मग हा जो विकास झालेला आहे, हा विकास खऱ्या अर्थाने कोणी केला, तुम्हाला काय वाटतं?
सर, हा खऱ्या अर्थानं विकास साहेबांनीच केलेला आहे, थोरात साहेबांनीच केलेला आहे हा विकास.
मग असे कोणते प्रश्न होते जे बाळासाहेब थोरातांनी सोडवले?
सर, सगळेच प्रश्न साहेबांनी सोडवलेले, पण आता काही गोष्टींमुळं झाला पराभव साहेबांचा, पण म्हणजे
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या गोष्टीमुळे बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला?
सर, एवढ्या खाली तर नाही सांगू शकत कोणत्या गोष्टीमुळे झाला, पण आता
तुमच्या ग्रामीण भागामध्ये बाळासाहेब थोरातांनी कोणती कोणती कामं केली?
सर, साहेबांनी सगळ्याच गोष्टीचे कामं केलेले, म्हणजे तसे असन ग्रामपंचायती असन, म्हणजे शाळेचे कामं असतील, साहेबांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली त्यांचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी म्हणजे सगळ्या कामं व्यवस्थित केलेले आहे, नाही का.
जसं की आपला Sangamner तालुका ह्या गावाचं नाव वरती आणणारा व्यक्ती कोण होता, तुम्हाला काय वाटतं? जसं की आता आपल्या संगमनेरमध्ये शाळा नव्हत्या किंवा महाविद्यालय नव्हते, हे बांधण्याचं काम कोणी केलं, तुम्हाला काय वाटतं?
सर, साहेबांच्याच निधनाखाली नवनाथ भाऊ असतील, आमच्या गुंजाळवाडीचे सरपंच अमोल गुंजाळ असेल, यांनी सर्वांनी मिळून आणि गुंजाळवाडीचे सर्व कार्यकर्ते सर्व असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे कामं केले.
मग तुम्हाला काय वाटतं की एक सामान्य मतदार म्हणून तुम्ही इतर लोकांना काय संदेश देऊ शकता?
सगळ्यांना संदेश द्यायचा म्हणजे असं गोष्ट आहे का, म्हणजे ज्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे सगळ्या गोष्टी, गोरगरिबांसाठी सगळ्यांसाठी सर हे झटलेले आहे. आणि आम्ही म्हणजे मी पहिल्यापासून साहेबांना मानतो, सगळ्या गोष्टीमध्ये मानतो. तर असं वाटतं का झाल्या काही गोष्टीमुळं त्यांचा पराभूत, पण एकदा सगळ्यांनी विचार करायची संधी घेतली पाहिजे, असं माझं म्हणण्याचं उद्दिष्ट आहे फक्त, बाकी काहीच नाही.
जसं की आपण पाहिलं की सरांनी खूप.